इयत्ता आठवीच्या सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. सर्वांना सप्रेम नमस्कार. तर मुलांनो, संकीर्ण प्रश्नसंग्रह दोन मधील प्रश्न पाचवा, सहावा आणि सातवा आपल्याला या व्हिडिओमध्ये घ्यायचा आहे. तर प्रश्न पाचवा काय म्हणते बघा या ठिकाणी, चौकोन ए बी सी डी मध्ये बाजू ए बी समांतर बाजू डी सी, रेख ए ई लंब बाजू डी सी. जर लेंथ ऑफ ए बी बरोबर नऊ centimetre, length of A D A E बरोबर दहा सेंटीमीटर आणि एरिया ऑफ चौकोन ए बी सी डी बरोबर एकशे पंधरा सेंटीमीटरचा वर्ग, तर लेंथ ऑफ डी सी काढा. म्हणजेच आपल्याला ह्या आकृतीमध्ये काय सांगितलं बघा बरं, ए बी आणि डी सी म्हणजेच ह्या दोन बाजू कशा आहेत तर समांतर आहे, या दोन बाजूमधलं अंतर समान आहे आणि ए ई हा या बाजू सी डीवर कसा आहे, लंब आहे आणि त्याचं माप सांगितले दहा सेंटीमीटर आणि या ए बीचं माप सांगितलं नऊ सेंटीमीटर आणि या चौकोनाचं क्षेत्रफळ सांगितलेलं आहे एकशे पंधरा सेंटीमीटर वर्ग. तर डी सीचं माप काढायचं आहे. तर मुलांनो, चौकोनाच्या दोन सम्मुख बाजूंच्या जोड्यांपैकी, आता ही एक सम्मुख बाजूची जोडी आणि ही एक सम्मुख बाजूची जोडी आहे, दोन सम्मुख बाजूंच्या जोड्यांपैकी एक जोडी जर एक परस्परांना समांतर असेल तर अशा प्रकारचा चौकोन म्हणजे काय असतो, समलंब चौकोन असतो. या गुणधर्माच्या आधारे आपण या ठिकाणी मग समलंब चौकोनाचं क्षेत्रफळ आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. समलंब चौकोनाचं क्षेत्रफळ काय आहे, चौकोन एबीसीडीचे क्षेत्रफळ म्हणजे चौकोन एबीसीडी हा काय आहे, समलंब चौकोन आहे मुलांनो. मग चौकोन एबीसीडीचे क्षेत्रफळ बरोबर आहे एक छेद दोन गुणिले समांतर बाजूंच्या लांबीची बेरीज गुणिले उंची. मग एरिया ऑफ चौकोन एबीसीडी बरोबर आहे एक छेद दोन गुणिले लेंथ ऑफ ए बी, म्हणजे समांतर बाजू कोणत्या आहेत तर ए बी आणि सी डी ह्या दोन काय आहेत तर समांतर बाजू आहेत. आपल्याला मग या दोन समांतर बाजूंची बेरीज गुणिले उंची म्हणजेच काय आहे तर ए ई ही या समलंब चौकोनाची काय आहे, उंची आहे. मग चौकोन एबीसीडीचे क्षेत्रफळ आपल्याला सांगितलेलं आहे एकशे पंधरा सेंटीमीटर वर्ग, म्हणून इथे एकशे पंधरा सेंटीमीटर वर्ग लिहिलेला आहे आपण. चौकोन एबीसीडीचे क्षेत्रफळ आपल्याला या ठिकाणी एकशे पंधरा सेंटीमीटर वर्ग सांगितलेलं आहे आणि एरिया ऑफ चौकोन एबीसीडी काय सांगितलेलं आहे तर याचं क्षेत्रफळ सूत्र काय आहे तर त्या सूत्रानुसार एक छेद दोन गुणिले length of A B, A B आणि सी डी ह्या दोन काय आहेत तर समांतर बाजू आहेत, म्हणून या दोन समांतर बाजूंना यांची आपण काय केली, बेरीज केली आणि त्याला नंतर त्याच्या उंचीनं गुणलं, म्हणजेच ए ई न या ठिकाणी गुणलेलं आहे, लेंथ ऑफ ए ई न. मग पुढं पुढं बघा, आता एकशे पंधरा सेंटीमीटर वर्ग त्याचं माप घेतलं आणि एकशे दोनला एकशे दोन ए बीचं माप आपल्याला नऊ सांगितलेलं आहे म्हणून नऊ सेंटीमीटर या ठिकाणी घेतलेलं आहे आणि डी सीचं माप किती सांगितलेलं आहे तर डी सीचं माप आपल्याला काढायचं आहे आणि उंची आहे दहा सेंटीमीटर म्हणून उंची या ठिकाणी सुद्धा दहा सेंटीमीटर घेतलेली आहे. पुढं एकशे पंधरा गुणिले दोन, म्हणजे भागाकाराचं इकडचं दोन इकडं गुणाकारामध्ये आला मुलांनो, आणि इकडचा गुणाकाराचा दहा इकडं भागाकारामध्ये आला. तर इकडे काय राहते फक्त नऊ अधिक लेंथ ऑफ डी सी हे या ठिकाणी इकडे शिल्लक राहतंय. मग एकशे पंधरा आणि दोनचा गुणाकार दोनशे दोनशे तीस होतो आणि छेदामध्ये दहा बरोबर आहे नऊ अधिक लेंथ ऑफ डी सी. दोनशे तीसला दहानं भागलं, शून्य शून्य कटतात, म्हणजेच उत्तर किती येते तर तेवीस येते. तेवीस बरोबर आहे नऊ अधिक लेंथ ऑफ डी सी. मग नऊ आणि डी सीची ते या ठिकाणी बेरीज आहे, बेरजेच्या विरुद्ध क्रिया बरोबर चिन्हाच्या अलीकडे आल्यानंतर वजाबाकी होते. मग तेवीसमधून नऊ वजा झाल्यानंतर या डी सीचं माप किती निघते, चौदा सेंटीमीटर. अशा प्रकारे या डी सीचं माप म्हणा किंवा सी डीचं माप म्हणा हे चौदा सेंटीमीटर आपल्याला प्राप्त झालेलं आहे. तर अशा प्रकारे हे आपण हे सोडवलेलं आहे. तेवीस बरोबर आहे नऊ अधिक लेंथ ऑफ डी सी, तेवीस मायनस नऊ बरोबर आहे लेंथ ऑफ डी सी, म्हणजेच लेंथ ऑफ डी सी बरोबर आहे चौदा सेंटीमीटर. अशा प्रकारे हे आपण पाचवा प्रश्न सोडवलेला आहे. सहावा प्रश्न काय म्हणते बघा या ठिकाणी, वृत्तचिती आकाराच्या एका टाकीच्या तळाचा व्यास एक पॉईंट सात पाच मीटर आणि उंची तीन पॉईंट दोन मीटर आहे, तर त्या टाकीची क्षमता किती लिटर आहे, असं या ठिकाणी प्रश्न आहे. वृत्तचिती आकाराची टाकी आहे म्हणून सांगितलेलं आहे. मग वृत्तचिती आकाराच्या टाकीचा तळाचा व्यास सांगितला एक पॉईंट सात सात पाच मीटर आणि एक पॉईंट सात पाच मीटर म्हणजेच त्याला सेंटीमीटरमध्ये जर आपण रूपांतर केलं तर एक पॉईंट सात पाच गुणिले शंभर बरोबर आहे एकशे पंच्याहत्तर सेंटीमीटर. हे सेंटीमीटरमध्ये रूपांतर का करायचं मुलांनो, कारण एक हजार घन सेंटीमीटर बरोबर आहे एक लिटर, हे आपल्याला लक्षामध्ये ठेवावं लागतं. त्याचं आता याचं त्याचं माप आपल्याला घन सेंटीमीटरमध्ये काढता यावं म्हणून ह्या मीटरचं रूपांतर आपण घन सेंटीमीटरमध्ये केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला या टाकीच्या टाकीचे घनफळ जे आहे ते घन सेंटीमीटरमध्ये काढायचं आहे, म्हणून याला आपण मीटरचं सेंटीमीटरमध्ये रूपांतर केलं. म्हणजेच तळाची त्रिज्या म्हणजेच आर जे आहे ते किती राहणार आहे, व्यास छेद दोन, म्हणजेच एकशे पंच्याहत्तर छेद दोन म्हणजे किती आली त्रिज्या, सत्याऐंशी पॉईंट पाच सेंटीमीटर ही त्या टाकीची तळाची त्रिज्या आलेली आहे. आणि टाकीची उंची किती सांगितली मुलांनो, तर उंची म्हणजेच एच बरोबर आहे तीन पॉईंट दोन मीटर. तीन पॉईंट दोन मीटरचं सुद्धा आपण सेंटीमीटरमध्ये रूपांतर केलं तर तीन पॉईंट दोन गुणिले शंभर सेंटीमीटर म्हणजेच तीनशे वीस सेंटीमीटर ही याची उंची होते टाकीची. मग वृत्तचिती आकाराच्या टाकीची धारकता म्हणजेच टाकीची क्षमता जी आपल्याला विचारली आहे ती क्षमता म्हणजेच काय असते, त्या टाकीची धारकता, ती काय सांगितली, ती कशा बरोबर असते, टाकीच्या घनफळाबरोबर असते. टाकीचे घनफळ, टाकीचे घनफळ म्हणजे काय आता बघा बरं, कारण ही टाकी कशी सांगितलेली आहे, वृत्तचिती आकाराची टाकी सांगितलेली आहे, म्हणून टाकीचे घनफळ म्हणजेच काय राहणार आहे आपल्याला, तर वृत्तचितीच्या घनफळाचं सूत्र आपल्याला या ठिकाणी लिहावं लागतं. वृत्तचितीच्या घनफळाचं सूत्र काय आहे, तर पाय आर वर्ग एच याच सूत्रामध्ये आपल्याला टाकीचं घनफळ काढता येते. मग टाकीचे घनफळ बरोबर आहे पाय आर वर्ग एच, पायची किंमत आपल्याला बावीस छेद सात यायला घ्यायला सांगितलेली आहे. मग बावीस छेद सात गुणिले आर आहे आपल्याला सत्याऐंशी पॉईंट पाच सत्याऐंशी पॉईंट पाचचा वर्ग गुणिले तीनशे वीस. मग बावीस छेद सात गुणिले सत्याऐंशी पॉईंट पाच गुणिले सत्याऐंशी पॉईंट पाच म्हणजे याचा गुणाकार दोन वेळेस केलेला आहे, गुणिले तीनशे वीस. या सातनं सत्याऐंशी पॉईंट पाचला भागलं तर मुलांनो बारा पॉईंट पाच हे याचं उत्तर येते भागाकार केल्यानंतर, गुणिले सत्याऐंशी पॉईंट पाच गुणिले तीनशे वीस आणि बावीस गुणिले बारा पॉईंट पाचचा गुणाकार केला तर दोनशे पंच्याहत्तर पॉईंट शून्य हे याचं उत्तर येते. दोनशे पंच्याहत्तर गुणिले आठशे पंच्याहत्तर, इथे आठशे पंच्याहत्तर कसं झालं तर सत्याऐंशी पॉईंट पाच आहे आणि इकडे तीनशे वीस आहे. इथला दशांश उडवला म्हणजेच इथं आठशे पंच्याहत्तर होते आणि इथला एक शून्य कमी केला म्हणजेच इथं बत्तीस होते. म्हणजे इथलं जे बत्तीस गुणिले दहा आहे तर या दहाच्या गुणाकारामुळे इथलं दशांश उडतो आणि हे बत्तीस शिल्लक राहते मुलांनो थोडक्यामध्ये. म्हणजेच दोनशे पंच्याहत्तर गुणिले आठशे पंच्याहत्तर गुणिले बत्तीस हा गुणाकार जर आपण करून बघितला तर आपलं उत्तर येणार आहे सत्याहत्तर लाख घन सेंटीमीटर. परंतु एक लिटर म्हणजेच एक हजार घन सेंटीमीटर. आपल्याला टाकीमध्ये किती लिटर पाणी मावते, टाकीची क्षमता किती लिटर आहे असा प्रश्न विचारलेला आहे. म्हणून आपण या ठिकाणी याचं उत्तर लिटरमध्ये काढण्यासाठी एक लिटर बरोबर एक हजार घन सेंटीमीटर हे सूत्र आपल्याला लक्षात ठेवावं ठेवावं लागतं. मग टाकीची धारकता बरोबर आहे सत्याहत्तर लाख घन सेंटीमीटर भागिले एक हजार, कारण एक हजार घन सेंटीमीटरचा एक लिटर होतो. मग इथले तीन शून्य कटतात आणि इथले तीन शून्य कटतात, म्हणजेच सात हजार सातशे लिटर या ठिकाणी शिल्लक राहतं. म्हणून त्या टाकीची क्षमता सात हजार सातशे लिटर आहे असं आपण म्हणू शकतो. तर मुलांनो अशा प्रकारे हा सहावा प्रश्न आपण सोडवलेला आहे. लगेच आपण सातवा प्रश्न बघूयात. बघा, व त्रिज्या नऊ पॉईंट एक सेमी असलेल्या वर्तुळाच्या एका जीवेची लांबी सोळा पॉईंट आठ सेमी आहे, तर ती जीवा केंद्रापासून किती अंतरावर आहे? बघा, एक वर्तुळ काढलं या ठिकाणी आणि वर्तुळामध्ये ओ हे काय आहे, वर्तुळ केंद्र आहे आणि ओ पी ही काय आहे, वर्तुळाची त्रिज्या सांगितलेली आहे आणि लेंथ ऑफ पी क्यू ही काय आहे, वर्तुळाची जीवा आहे. म्हणजे त्रिज्येची लांबी नऊ पॉईंट एक सेंटीमीटर सांगितल्यामुळे याला आपण नऊ पॉईंट एक दाखवलेलं आहे आणि या जीवेची लांबी सोळा पॉईंट आठ सांगितल्यामुळं हे लेंथ ऑफ पी क्यू सोळा पॉईंट आठ आपण या ठिकाणी दाखवलेलं आहे. तर आपल्याला काढायचं काय आहे मुलांनो, तर ती जीवा केंद्रापासून किती अंतरावर आहे. हे वर्तुळाचं केंद्र आहे आणि ही जीवा आहे, म्हणजेच ही जीवा या वर्तुळ केंद्रापासून किती अंतरावर आहे हे काढण्यासाठी हे आपल्याला म्हणजेच ओ आरचं माप, लेंथ ऑफ ओ आर आपल्याला या ठिकाणी काढावं लागणार आहे. मग या वर्तुळामध्ये आपण बघितलं हा इथं या ठिकाणी कोणता त्रिकोण तयार झाला मुलांनो, तर काटकोन त्रिकोण तयार झालेला आहे आणि इथं हा हा जो आहे ओ आर हा या जीवेवर काय काढलेला आहे, लंब काढलेला आहे. आणि आपल्याला गुणधर्म माहित आहे की वर्तुळ केंद्रातून जीवेवर काढलेला लंब जीवेस दुभागतो. ही जे जीवेचं ह्या ज्या जीवेचं माप आहे या जीवेच्या मापाला हा हा लंब काय करतो, दुभागतो, त्याचे दोन समान भाग करतो. म्हणून या गुणधर्माच्या आधारे आपण ह्या लेंथ ऑफ पी आरचं माप काढू शकतो. लेंथ ऑफ पी आर बरोबर आहे एक छेद दोन गुणिले लेंथ ऑफ पी क्यू, म्हणजेच या पी आरचं माप ह्या एकूण पी क्यूच्या मापाच्या निम्म असतं, अर्ध असतं. म्हणजेच या ठिकाणी या पी क्यूच्या मापाला एकशे दोन न गुणलं तर सोळा पॉईंट आठ गुणिले एकशे दोन म्हणजेच याचं उत्तर याचं उत्तर येते आठ पॉईंट चार सेंटीमीटर. तर अशा प्रकारे पी आरचं माप आपल्याला आठ पॉईंट चार सेंटीमीटर प्राप्त झालेलं आहे. मग या पी आरचं माप आठ पॉईंट चार प्राप्त झालं आणि या ओ पीचं माप नऊ पॉईंट एक आहे. मग इथं हा पी आर ओ हा जो आहे तो कोणता त्रिकोण आहे मुलांनो, तर काटकोन त्रिकोण आहे. मग काटकोन त्रिकोण जेव्हा जेव्हा येतो त्या ठिकाणी पायथागोरसचा प्रमेय आपल्याला वापरायचा असतो, वापरता येतो. म्हणून पायथागोरसच्या प्रमेयानुसार काय होते, या ओ पीचा वर्ग, ओ पी म्हणजे काय आहे या ठिकाणी, तर कर्ण आहे. हा काटकोन आहे, काटकोनासमोरची बाजू काय असते मुलांनो, तर कर्ण असते. या कर्णाचा वर्ग बरोबर आहे पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग, म्हणजेच ओ पीचा वर्ग बरोबर आहे पी आरचा वर्ग अधिक ओ आरचा वर्ग. ह्या पी आरचा वर्ग आणि ओ आरचा वर्ग, ओ पीचा वर्ग म्हणजेच नऊ पॉईंट एक ओ पी आहे आपलं माप ओ पीचं, नऊ पॉईंट एकचा वर्ग बरोबर आहे पी आरचं माप किती आहे, तर आठ पॉईंट चार आहे मुलांनो. मग नऊ पॉईंट एकचा वर्ग बरोबर आहे आठ पॉईंट चारचा वर्ग अधिक ओ आरचा वर्ग. मग नऊ पॉईंट एकचा वर्ग या ठिकाणी होतो आपल्याला, याचा गुणाकार केल्यानंतर नऊ पॉईंट एकचा दोन वेळेस ब्याऐंशी पॉईंट आठ एक बरोबर आहे आठ पॉईंट चारचा वर्ग म्हणजे सत्तर पॉईंट पाच सहा होते आणि अधिक लेंथ ऑफ ओ आर वर्ग जशाला तसा आपण या ठिकाणी घेतला. मग पुढं ब्याऐंशी पॉईंट आठ एकमधून हे सत्तर पॉईंट पाच सहा वजा केले तर इकडे लेंथ ऑफ ओ आरचा वर्ग जशाला तसा राहतो, म्हणजेच लेंथ ऑफ ओ आरचा वर्ग बरोबर आहे ब्याऐंशी पॉईंट आठ एकमधून सत्तर पॉईंट पाच सहा वजा केले मुलांनो तर बारा पॉईंट दोन पाच हे याचं उत्तर येते. मग या बारा पॉईंट दोन पाचचं आपल्याला वर्गमूळ इकडे घ्यावं लागते, कारण ह्या ओ आरचा इथं वर्ग आहे, याचंही आपण वर्गमूळ घेतलं म्हणजेच लेंथ ऑफ ओ आर बरोबर आहे वर्गमुळामध्ये बारा पॉईंट दोन पाच, बारा पॉईंट दोन पाचचं वर्गमूळ जर काढलं तर लेंथ ऑफ ओ आर बरोबर आहे तीन पॉईंट पाच सेमी हे असं याचं उत्तर येते मुलांनो. म्हणजेच वर्तुळ केंद्रापासून ती जीवा तीन पॉईंट पाच सेमी अंतरावर आहे. ह्या ओ आरचं माप तीन पॉईंट पाच आलं म्हणजेच ही जीवा जी आहे ती वर्तुळ केंद्रापासून तीन पॉईंट पाच सेमी अंतरावर आहे. अशा प्रकारे आपण हा सातवा प्रश्न सोडवलेला आहे. अशा प्रकारे या संकीर्ण प्रश्नसंग्रह दोन मधील पाचवा, सहावा आणि सातवा प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहेत आहे. पुढील व्हिडिओमध्ये नवीन प्रश्न बघूयात. धन्यवाद.